नमस्कार, मी सुभाष मुरलीधर जाधव. आज 13 ऑगस्ट 2025 रोजी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराणा प्रतापनगरमधील सर्व नागरिकांना विनंती करतो की महाराणा प्रतापनगरमधील विविध वस्त्यामध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. पाण्याचे जलकुंभ बांधून पूर्ण जवळजवळ झालेले आहेत. या महाराणा प्रतापनगरसाठी 5 MLD पाणी जलशुद्धीकरण केंद्राची पण उभारणी पूर्ण जवळजवळ होत आलेली आहे. परंतु ज्या योजना मंजूर करते वेळेस पाण्याचा उद्भव धरण्यात आला महाराणा प्रतापनगरसाठी, ते घरणी मध्यम प्रकल्प, तालुका शिरानपाळ, जिल्हा लातूर येथून धरण्यात आला होता. या योजना मंजूर होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. अंतर्गत पाईपलाईनचे काम पूर्ण झाले, जलकुंभ बांधण्याचं काम पूर्ण झालं, जलशुद्धीकरण केंद्र बांधण्याचं पूर्ण झालं. परंतु जी घरणी ते महाराणा प्रतापनगर मुख्य पाईपलाईनचं काम होतं, ते काम गेल्या 2 वर्षापासून बंद करण्यात आलेलं आहे, बंद पाडण्यात आलेलं आहे. त्याचं कारण की शिरानपाळ तालुक्यातील आणि चाकूर तालुक्यातील काही लोकांनी लातूर शहर महानगरपालिकेला पाणी जातंय असा लोकांमध्ये गैरसमज पसरवून या ठिकाणी त्या ठिकाणच्या लोकांना भ्रमित केलं आणि आपल्या महाराणा प्रतापनगरला येणाऱ्या पाईपलाईनचं काम बंद करण्यात आलं, बंद पाडण्यात आलं. परंतु प्रशासनाकडे वेळोवेळी आपण सर्वजण गावातील नागरिक म्हणून प्रयत्न करत होतो. वेळोवेळी निवेदने दिले, विनंत्या केल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला, माननीय जिल्हाधिकारी महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत पाणी पुरवठा मंत्र्यांना केलं, मुख्यमंत्र्यांना केलं. परंतु आश्वासनाशिवाय दुसरं काहीही आपल्या गावाला मिळालं नाही. मला वाटतंय 11/2/2025 रोजी आपण करीमनगर भागातील जलकुंभावरून आत्महत्या करण्याचं निर्णय घेऊन निवेदन देऊन आंदोलन केलं. परंतु त्यावेळेस आंदोलन थांबवण्यासाठी प्रशासनानं विनंती केली की आम्ही तात्काळ पाईपलाईनचं काम सुरू करतोय, असं लेखी पत्र दिल्यानंतर आपण त्या दिवशीचं आंदोलन स्थगित केलं होतं. परंतु 2000 11/2/2025 ते आज 13/8/2025 पर्यंत अद्यापपर्यंत काम सुरू झालं नाही. आंदोलन स्थगित झाल्यानंतर एक 4 दिवस काम चालू झालं. 2 किलोमीटरची पाईपलाईन पण टाकण्यात आली त्या आरी मोड आरी रापका या भागात रस्त्याच्या कडेने. परंतु त्या लोकांनी परत आंदोलनाची भूमिका घेतली त्या भागातील लोकांनी आणि लगेच काम बंद करण्यात आलं. याचं कारण काय आहे? तर महाराणा प्रतापनगरला पाणी मिळू नये ही काही राजकीय पक्षांची भूमिका, राजकीय अडसर निर्माण करून बंद करण्यात आलेलं आहे. परंतु महाराष्ट्र शासनाला व केंद्र सरकारला ज्यावेळेस योजना मंजूर करायची होती त्यावेळेस त्या प्रस्तावाला पाणी उद्भवाचं प्रमाणपत्र हे घरणी प्रकल्पाचं दाखवण्यात आलेलं आहे. त्यावेळेस मग काही लोक झोपले होते का? प्रशासन झोपलं होतं का? जिल्हाधिकारी मॅडम यांनी काही दिवसापूर्वी तोंडी आदेश दिला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला की हे काम तात्काळ थांबवण्यात यावं. शिरूर तहसीलदारांनी पण काम थांबवण्याचे लेखी आदेश काढले आणि अनधिकृतपणे घरणी प्रकल्पामध्ये विहिरीचं काम करण्यात येत असलेलं काम तात्काळ थांबवण्यात यावं असा आदेश केल्यानंतर संबंधित ठेकेदारानं व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं हे काम तात्काळ थांबवलं. परंतु गेल्या 2 वर्षापासून आपण सर्वजण मिळून सतत भूमिका पाणी मिळणं हे अत्यंत आवश्यक असल्यामुळं पाणी मिळावी ही भूमिका घेऊन आपण लढत आहोत. परंतु या प्रशासनानं झोपीचं सोंग घेऊन आपलं काम अतिशय दुर्लक्षित करून 2 वर्षापासून बंद ठेवलेलं आहे. वेळोवेळी निवेदनं देऊन विनंत्या करून सुद्धा हे शासन ऐकत नाही, प्रशासन ऐकत नाही. म्हणून मी तुमच्या सर्वांच्या विश्वासाच्या पाठबळावर, तुमच्या सहकार्याच्या पाठबळावर 15 ऑगस्ट 2025 रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमरण उपोषणास बसत आहे. याचं कारण काय? आमरण उपोषण हे काही राजकीय स्वार्थासाठी नाही, तर महाराणा प्रतापनगरच्या प्रत्येक घराला, मग त्या भागामध्ये करीमनगरचा भाग आहे, रहीमनगरचा आहे, बुराननगर आहे, बशीर नगर आहे, अब्दुल कलाम नगर आहे, सिद्धेश्वर नगर आहे, भारत नगर आहे, अशा अनेक वस्त्या आहेत. त्या वस्त्यांना प्रत्येक घराला पाणी मिळणं अत्यावश्यक बाब असल्यामुळे मी आपल्या माझ्या स्वतःच्या जीवाची बाजी लावून या तुमच्या हक्कासाठी, तुम्हाला पाणी मिळावं या हक्कासाठी मी माझा जीव गेला तरी चालेल, परंतु त्या ठिकाणी उपोषणास बसत आहे आणि न्याय मिळेपर्यंत मी उठणार नाही. भला माझा जीव जरी गेला तर माझा जीव गेला तरी तुम्ही अंत्यविधीला सुद्धा त्या ठिकाणाहून उठायचं नाही. माझ्या ठिकाणावर एखादा सुभाष जाधव दुसरा तयार व्हावा ही भूमिका घेऊन या ठिकाणी मी उपोषणास बसत आहे. आपण सर्वांनी एक गाव म्हणून, गावाचे नागरिक म्हणून आपल्याला पाणी हा मूलभूत हक्क आहे, पाणी मिळणं अत्यावश्यक आहे, म्हणून या आंदोलनाला पाठिंबा द्यावं अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी आंदोलन करण्याची पाळी काय येते की शासनाचं धोरण असं आहे की जवळपास ज्या ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे त्या ठिकाणावरून पाणी घेण्यात यावं, असे शासनाचे अनेक निर्णय, GR आहेत माझ्याकडे. आणि आरक्षणाचा कुठलाही नियम नाही शासनाची ही योजना पूर्ण करण्यासाठी, परंतु काही राजकीय लोकांनी ते एक मुद्दा धरून शासन आरक्षण तुम्हाला आणखी पाण्याचं मिळालं नाही म्हणून ते काम बंद पाडलेलं आहे. परंतु शासनाकडून मला उत्तर हवं आहे की आपण जो GR काढलेला आहे त्या GR ची कॉपी शासनाकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे. तो शासन निर्णय कशासाठी काढला? लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची होती का? हा माझ्यासमोर प्रश्न आहे. पाणी हे अत्यंत महत्वाची बाब आहे आणि पाणी मिळणं अत्यंत गरजेचं आहे. पाणी हे जीवन आहे, पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही, म्हणून आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, हीच भूमिका माझी आहे. आणि पाण्यासाठी माझा जीव जरी गेला तरी बेहत्तर, पण महाराणा प्रतापनगरला घरणी धरणाचं पाणी मिळण्यासाठी पाईपलाईनचं काम तात्काळ सुरू करण्यासाठी हे माझं आंदोलन आहे. आपण सर्वांनी परत एकदा मी विनंती करतोय की या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि गावाला सहकार्य करावं, एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.